सर्व अधिकाऱ्यांचा मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय आपण इथं यासाठी आलो होतो कि ज्या चोपन लाख नोंदी सापडल्या कोणाला साहेब तुम्ही दोघ खाली आहोत बस का चौपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्या ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कोणती प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीस आपण या ठिकाणी आलो होतो माझवा मराठ्यांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावेत यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बायबाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान आज त्या माझ्या माता माऊलीच्या कंपनी कुंकून राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्ता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याचं जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे ही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोयिके जुळतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद yeah. मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकदे संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं हे माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्ष आहे त्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला मायबाप बापमानला यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार आहे साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंतीची बात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय वेगापे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून त्या भडबड करण्याकडे बाहेर व्हाय